महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
मी तुमचं निवेदन परत देण्यापूर्वी काही दोन चार शब्द बोलतो, म्हणजे तुमचं थोडंसं अंडरस्टँडिंग क्लिअर होईल. त्या त्याच्यात कम्युनिकेशन गॅप असतो. आपल्या शाळेत दोन सेक्शन आहे आर्ट सायन्स. एकाला म्हणतात स्वयं अर्थसहाय्य म्हणजे परमनंट नो ग्रँट आणि एक आहे ग्रँट. तर याच्यात आपण साठ किंवा ऐंशी ऐंशी ऍडमिशन घेतो. हा, तर आता तुम्हाला ऐकू येतं ना? नाही नाही, रेकॉर्डिंग मी नंतर करा ना, मी तुम्हाला देतो, एक व्हिडिओ बनवून देतो. हा, मी तुम्हाला त्याच्याबद्दल आता मला जे कानावर आहे, तर नो ग्रँट सेक्शन चालवण्यासाठी की नाही आपण अ, म्हणजे जसं एकातच बसवतो. आता जर तुम्ही बारावी सायन्सला आले तर शंभर दीडशे पोरं एका वर्गात आहे, ग्रँटेड वाला पण आणि नो ग्रँट वाला पण. म्हणजे तशी पद्धत नाही. ग्रँटेड सेक्शनला आपण एकही रुपये घेत नाही पोरांकडून, पण नो ग्रँटवर मागच्या वेळेस आपण इंग्लिशचा पोरगा ठेवला होता शिकवायला, आता त्याला सात हजार रुपये महिना पगार दिला. सगळ्या शाळांनी नो ग्रँट सेक्शन वेगळे केले या वर्षीपासून, कारण की दीडशे पोरं वर्गात आमच्याकडूनही हे नाही होत, सांभाळत नाही. तर नो ग्रँटसाठी आपल्याला सहा विषय आहेत, physics, chemistry, maths, biology, English, Marathi, असे सहा टीचर शिकवायला ठेवायचे आहेत. मग त्यांचा पगार आपण कुठून देणार? तर सगळे शाळा आपल्या शाळेतनी एक चुकीची पद्धत जी होती ती मला आवडली नाही, की ग्रँटेड वाल्याकडून आपण तीन तीन हजार घेतले चार हजार.
चार
मग हे चुकीचं नाही का ते?
मेरा मुझे कंप्लेंट आपकी जो आई है, कंप्लेंट ये है कि यहाँ जो बच्चे पढ़ रहे थे, है क्या नहीं, वो प्राइवेट में जा रहे हैं और उनकी क्षमता है नहीं कि प्राइवेट में पैसे देने की.
हा सर. हा.
समझो मेरी बात?
हा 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 थोडस बताओ.
आणि आप निकाल रहे हो, तो ये तो ऐसा हो गया ना, सरासर उनके साथ में नाइंसाफी हो गया ना, पैसों के लालच में.
हं. नाही, आता याच्यावर मी नाही हा, नाही, थांब, मला बोलू दे.
क्या बोलते देरवार?
आता हे जे आहे तो हे सेंट्रलाइज ऍडमिशन आहे, इथे प्रायव्हेट ऍडमिशन नाही चालू. पोरगा जाते नेटवर, सगळे महाराष्ट्रात. आपल्या शाळेची ऍडमिशन प्रायव्हेट नाही चालू, त्याला टाकायचा ऑप्शन तिथे, त्याचं नाव लिस्टमध्ये लागलं की तो इथे डॉक्युमेंट देते, पैसे देते. हा, पर्सेंटेज. तर त्याच्यात दोन प्रकारे हो, तुमचं जे कन्फ्युजन झालं ते सांगतो. शाळेचा पो- पोरगा पास आहे, त्याला नाव आहे इंग्लिशमध्ये in house quota. In house कोट्यामध्ये जवळजवळ वीस सीट आहे, तर वीस दहावी पोरगा जो आपल्या शाळेचा पास झाला त्या वीस मध्ये आला तर त्याची ऍडमिशन होईल. त्या हा, कमी राहिले तरी.
पर्सेंट कमी राहिले तरी कोट्याच्या माध्यमातून.
हा, म्हणजे इन हाऊस कोटा नाव दिलं सरकारने, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, त्याच्यात आमचं काहीच नाही आहे. अकरावी सायन्सची एकही ऍडमिशन आम्ही डायरेक्ट नाही घेत, सगळं ऑनलाईन चालू आहे.
तर आतापर्यंत किती सगळ्या
आता डिक्लेअर झाला.
आता जवळजवळ चाळीस पंचेचाळीस ऍडमिशन आपल्या ग्रँटेडचं झाल्या.
तर ते आता म्हणजे पर्सेंट किती? ऐंशी पर्सेंट.
हा, आपल्या ग्रँटेड मध्ये हायर आहे आणि नो ग्रँट मध्ये मग कमी पर्सेंट वाले जाते.
त्र्याऐंशी पर्सेंट विषय त्याचा नंबर नाही लागला, किती समस्या आहे.
तर ते अप्लिकेशन टाकताना गडबड केली सर.
सिस्टम तो नाही, सिस्टम मी काम तुम्हाला माहिती आहे की ही आठवीपासून छात्र जो पण आहे सर, राहू द्या, चालू राहू द्या, राहू द्या.
हा,
आठवीपासून मुलगा इथं शिकलेला आहे, आता शिकतच आहे, बरोबर.
बरोबर.
तो मजदूराचा पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा, त्याची परिस्थिती खराब आहे म्हणून ते, सरकारी शाळेमध्ये ऍडमिशन केलं पाहिजे.
बरोबर
असं नाही का हायेस्ट पोरगा आहे तर प्रायव्हेट मध्ये करता ना तो, तो सरकारी मध्ये कशाला येता, प्रायव्हेट मध्ये करता तो.
बरोबर पडले पडले.
पण तो आहे गरीबाचा मुलगा आहे म्हणून अं, सरकारीमध्ये तो खा- पहिलीपासून शिक्षण घेत आहे.
गावची शाळा ना,
गावची शाळा मानतो ना, मानतो आपला काही.
गावची शाळा आहे, आपल्या क्षेत्रातली शाळा आहे म्हणून तो शिक्षण घेत आहे.
बरोबर.
आता तुम्ही सांगा, सातवी आठवी पर्यंत पोरगा शिकला, आठवी पासून शिकला या पहिलीपासून शिकला, तर दहावीमध्ये तो पास झाला.
दहावी पर्यंत शिक आपल्या शाळेत शिकला.
आता त्याची मॅच्युअर नाही आहे की दुसऱ्या शाळेमध्ये ऍडमिशन करावं. आता त्याच्यासोबत तो शिक्षणासोबत वंचित होईल का नाही? म्हणजे आता त्याच्याजवळ सा- साडेसात हजार रुपये आहेत नाही.
नाही, म्हणून आपण काय केलं, शाळा समितीची मीटिंग ठेवली आहे उद्या, ठीक आहे, उद्या परवा. आणि त्याच्यात शाळा समितीसह जसं आम्ही बसलो होतो सगळे, तर नो ग्रँटची फी घ्यायला हरकत नाही असं सगळे म्हणाले. नो ग्रँटचे नो ग्रँटचे जसं आमच्याकडे अशी पोरं आले भाऊ की मी दहा देतो पण मला ऍडमिशन द्या. मग मला काय म्हणायचं आहे,
ही सर्व
माझं एकच म्हणणं आहे, पहिला प्राधान्य आपल्या जो शाळेत शिकलेले आहे त्यांना पहिला प्राधान्य मिळालं पाहिजे.
हा हा मिळायला पाहिजे बिलकुल, पण माझ्या हातात नाही ना भाऊ, हे ऑनलाईन चालू आहे ना, माझ्या नाही आहे,
नियमानुसार तो द्या, बिना नियमानुसार तुम्ही तुम्हाला माहित होता सर, तुम्हाला कळ- कळवण्यात आलेला होता अगोदरच. पण नाही, ऐका ना थोडासा, आपल्याला माहिती होती की अशा पद्धतीने ऍडमिशन जेव्हा कशा रीतीने घ्यायचे आहे, एक दीड महिना अगोदरच तुम्हाला माहिती आहे.
माझ्या हातात नाही आहे ना यार. हम्म.
शिक्षण अधिकाऱ्याला तुम्ही एक लेटर पाठवल्या का की आमच्या जो क्षेत्रातले तुमच्या कार्यभार पडते ना अध्यक्ष, जो कारणीभूत अध्यक्ष आहे, तो स- जे तुमची मिटिंग बसली आहे त्या अध्यक्षांना मिळून तुम्ही ते लेटर पाठवल्या का शिक्षण अधिकाऱ्याला, सीओला कळवल्या का की आमच्या क्षेत्रात असे जो आम जनता आहे त्यांच्यासोबत अन्याय होत आहे?
हम्म. नाही, आता हे बघा, ज्या दिवशी ऍडमिशन चालू झाले तेव्हा आपल्याला हे लक्षात नाही आलं. ऐकून घ्या, आता आपण मीटिंग याच्यासाठीच ठेवली आहे की समिती म्हणेल की ही लिस्ट आहे, यांना दोन हजारावर ऍडमिशन का तर द्या. ठीक आहे, माझी स्वतःची शाळा आहे का? निर्णय कोणाचा माझा एकट्याचा नसतो.
तर आपने क्या करना है, पुराने लोग
हा
पहिलं त्यांना घ्या, पहिलं प्राधान्य त्यांना द्या.
उनको प्राधान्य दिलं आपल्या लेटर भेजण्याचा ऊपर नहीं,
भाऊ, ते ऑनलाईन नाही करता येतं मला.
नाही, पण आपण देखा हा सगळा नियम कायदे नेता पार्लमेंट जो बी आहे त्याच्यामध्ये होते.
वहां से क्या आता है लेटर, वहां से क्या आता है?
मग याला लागू आपण सीओ आणि शिक्षण अधिकारी करतो, तुम्हाला त्याची अंमल- अंमलबजावणी करणार, बरोबर?
हा, म्हणजे ऑनलाईन नियम ठरले.
तुम्ही अंमलबजावणी तुम्ही करा.
जसं डोंगरगाव शाळा, आपण उदाहरण घेऊ, डोंगरगाव शाळा, त्याची ऍडमिशन ऑनलाईनच चालू आहे.
हा, मी काय म्हणतो, आपल्याला तुम्हाला फक्त अंमलबजावणी करणार आहे त्या नियमाच्या अनुसार.
म्हणजे असं नाही कुठे
मी ना.
का आपण आता जो कोटा शिल्लक राहील तर ज्या पोरांना ऍडमिशन पाहिजे आणि तुम्ही जे म्हणता सात हजार नाही देऊ शकत, तर आपण दोन वर्षाची देऊ, आपण मीटिंग मध्ये ठरवू.
हा, मी काय म्हणतो, हे नाही, सीओ साहेबाला तुम्ही लेटर लिहा की अशी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, ते गोरगरिबाचे मजदुराचे पोर आहेत, ते एक पण फीस देणार नाही पाचशेच्या वर, तर हे आमच्यावर हे आलेले होते आणि नाही घेतला तर मग
अच्छा, चालेल चालेल.
समस्या अशी आहे की त्याला साडेसात हजार फीस घेणार म्हणजे.
नाही पण हा आता जसं याचा वडील येऊन भेटला असता आम्हाला, जसं एक हे आली जिचे आई वडील नाही या पोरीचे, हा नाही घेतली, एक पण नाही घेतली.
हा,
मी सर तुमच्याकडे दीड महिना अगोदर, एक महिना अगोदर आलो होतो.
हा, ती जुनी गोष्ट झाली ना, आता बोलायला काय पाहिजे?
ऐका ना, ऐका, मी आलो होतो त्यावेळेस पण तुम्ही म्हणला, मी त्यावेळेस काऊन बोललो क्योंकि मी ऍडमिशन साठी आलो होतो, तो उचित नव्हता, म्हणून मी तुम्हाला एक शब्द पण नाही म्हणलो का सर घ्या. पण त्याच्यासोबत जे धामण्याचे दोन पोरीचे ऍडमिशन घेण्यासाठी आलेले होते, रिएडमिशन नाही, इथलेच शिकलेले आहेत, अकरावीतले इथलेच शिकलेले आहेत.
नाही नाही, तर ते रिएडमिशन असत. अकरावी तर होती का?
त्यांच्यासोबत तुम्ही बोलल्या की आपण ते ते आता जो फॉर्म्युला सांगला की आपण नवीन मास्टर ठेवू, तुम्ही नवीन मास्टर ठेवा, जिल्हा परिषद पेमेंट काढते, तुम्हाला पण माहित आहे जेवढे काढते नवीन.
नाही, चुकीचं आहे. नो ग्रँटचा अर्थ असा होतो की स्वयं अर्थ सहाय्य म्हणजे विद्यार्थ्यांकडून घेतलेल्या पैशावर टीचर देऊन तो वर्ग चालवायचा आहे. आता आम्ही पंधरा वर्ष वीस वर्ष मी या शाळेत शिकवत आहे, नो ग्रँट शिकवत आहे, आणि तुम्ही ग्रँटेड वाल्याकडून तीन हजार कोण घेता मग?
मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा ना सर, ते जे ऐका ना, नवीन जो मुला बाहेर बाहेरून प्रायव्हेट मधून आले असतील पर्सेंट घेऊन, त्यांच्यासोबत घ्या, आम्हाला काही त्याच्याशी मतलब नाही.
किती त्यावेळेस तुम्ही नाही बोलले हा, असं म्हणा.
पण तुम्ही जे इथले शिकलेले आहेत ते गोरगरिबाचे मुलं, त्यांच्यासोबत पाचशे रुपयाचे वरती जे फीस आहे प्रशासन फी, प्रशासनची जो फीस आहे पाचशे रुपये, ते ते मुलं देतील.
हा, त्याला आपण हा चालेल, त्या घ्यायची नाही, हा ते घ्या, हा, चालेल चालेल,
त्यांच्यावर जे बाहेरचे आले ते आहेत अमीर बापाचे मुलं, त्यांच्यासोबत घेतले तर काही हरकत नाही, ते पैसे वाचला, प्रायव्हेट मध्ये पण शिकले तर पैसे वाचला.
बरोबर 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 बरोबर. नाही नाही चालेल, तुम्ही मला ही गोष्ट पटते.
पण पण त्यांना जे शिकलेले आहेत त्यांना प्राधान्य पहिले द्या ऍडमिशन, त्यांच्यानंतर
आता याच्यात आता तुम्ही तुम्ही सगळे याच्यासाठी मांडायला आले, पण हा हा अभी आप शुक्रवार गुरुवार की गुरुवार
सर ये अभी मीटिंग कब की है? मीटिंग कब की है?
यांच्या अगोदर पण मीटिंग झालेली होती ते, तर मग काय
उसमें एक एक आदमी रख देते
त्याच्यात हो म्हणाले दादा, सगळे सगळे काय म्हणतात ऐक ऐका,
घेतात, काय मीटिंग घेतात याच्यामध्ये
याच्यामध्ये पहा, समितीचे सर्व जे अधिकारी आहेत
उसमें गांव वाले से पैसे नहीं लिए
हा
कर्मचारी
जाएंगे, जो यहाँ बच्चे पढ़े उनसे पैसे लिए जाएंगे।
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जो तुमचा एरिया आहे शाळेचा पाच किलोचा डायरिया, जो डायऱ्यामध्ये जे बसते आजूबाजूचे परिसरात, हा या परिसरामध्ये असं नाही का हाच गाव म्हणून अजून काही आजूबाजूचे लोक असते, कोणी गरीब असते, तर आपल्या ह्या एवढ्या सेंट्रल शाळा असल्या कारणानं त्या सिटीतून ते इथे येणार नाही आहेत.
हा पाच किलोमीटर परिसरातलं समजा. हा हा नाही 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 ते आपण घेतच नाही. हा
सर्व जे आहेत साधारण आजूबाजू पाच पाच किलोमीटर दायऱ्याच्या अंदरमध्ये, सहा किलोमीटर दायऱ्याच्या अंदरमध्ये असे काही लोक असते, त्यांना सर्वसाधारण एक समान फीस करा तुम्ही. आणि ते समिती जेव्हा तुम्ही थांबा सर, जेव्हा समिती तुम्ही तयार करून राहिले, ते बोलवून राहिले, त्यावेळेस काही गाव लोक आम जनतेला उभा करा त्या दिवशी
नाही म्हणजे ग्रँटेड मध्ये घेऊ की नॉन ग्रँट मध्ये? आता बोलून घेतो ना उद्या परवा तुम्हाला सगळ्याला दोन चार लोकांना झालं, तुम्ही तुमचे मुद्दे मांडा, ठीक आहे ना?
सर्वांना त्यांना ठेवा, त्यांची सहमती सर्वांना भेटा पाहिजे ना.
ते तर आम्हाला ऐका ना सर,
समिती समिती जर तुमची
जो ये बोल
तीन साल झाले हे गोष्ट चर्चा होते ना, हे मीटिंगची चर्चा इथं काय चालू आहे मला चांगल्यानं ज्ञात आहे.
नाही नाही ते कसं आहे तेव्हा मी तुम्हाला पुन्हा दुसरी गोष्ट क्लिअर करतो.
मी नवीन नाही या शहरासाठी. मला हर मीटिंग मध्ये नाही का जे जिल्हा परिषदचे आहेत ना सदस्याचे पती त्या हर साली हर वेळेस काय म्हणतात का तुला मी मीटिंग मध्ये बोलवतो आणि जो पण हिसाब चार लाख रुपये सहा लाख रुपये हर साली पोरासोबत तुम्ही घेता.
आता गभने साहेब, मी काय म्हणतो ऐका ना, ऐका ना, आता तुम्ही आता इतक्या वर्षभर आता नाही, आता
याच्या पहिले ते प्रिन्सिपल होते, कारण की चार हजार तीन हजार रुपये घेतल्या एका शाळेला ऍडमिशन एकशे वीस होतात, एकशे तीस एकशे वीस दीडशे दीडशे ऍडमिशन होतात.
आता बोलले तुम्ही, हे पहिले कोण बोलले?
अरे सर बोलतात ते देतात
ग्रँटेड मध्ये ग्रँटेड मधल्या पोरांकडून तुम्ही पैसे घेतले तीन तीन हजार रुपये, मग घेतले ना, मग त्यावेळेस तुम्ही नाही बोंबलले दहा वर्ष.
सहा सहा सात सात लाख रुपये जमा होते तर तिथले खर्च कुठे जातो? नाही आम्ही बोलतो, पण जे इथले जिल्हा परिषद सदस्याचे पती आहेत ना, जिल्हा परिषदचे जो पती आहेत ना, ते हमेशा काय म्हणतात, आम्ही तुम्हाला मीटिंग मध्ये बोलू, मीटिंग खतम काम खतम, त्याच्यानंतर बोलतच नाही.
आता आम्ही नो ग्रँट वालेकडून सात हजार घेतात तर तुम्ही म्हणतात सात हजार घेतात. आणि एवढं साफसुथरं काम केलं मी की ग्रँटेड वाल्याकडून एक रुपया नाही, की पाचशे रुपये आपण एक जनरल फी ठेवली आहे परीक्षा, फक्त नो ग्रँट, ज्याला ऍडमिशन नाही भेटत आहे, जो म्हणते बा मला सायन्सच शिकायचं आहे आणि त्याला वर्ग वेगळा करायचा भाऊ.
त्यांच्या बोलण्यावर आपण साडेसात हजार रुपये घेत आहात का? मला काय म्हणणं आहे
इंग्लिश वाल्याला आपण सात हजार दिले भौतिकला, एक महिन्याचे सात हजार.
सर, सर एक गोष्ट बोला मला की साडेसात हजार आपण ठेवली आता वरी आपल्याला सगळ्याला पुन्हा गावाला माहित आहे की सात हजार रुपये आपल्याला हे जो कमी पर्सेंट आहे अंक आहे त्यांच्यासोबत घेणार.
मग हा हा बरोबर. हा
तर हे जिल्हा परिषद सदस्याला माहित आहे का, जो एकोणीस जिल्हा परिषद सदस्य आहे जे अश्विनीबाई पटले यांना ही गोष्ट माहित आहे की
हा नाही, यांच्या सगळ्या कानावर आहे, इथे होते सर, आणि आम्ही ज्युनियर कॉलेजचा स्टाफही होतो आणि ज्युनियर कॉलेजचे लेक्चरर होते सगळे बसलेले आणि तिथे होते.
यांच्या कानावर आहे?
मग यांनी हो हो केलं, यांच्या त्या यांच्या त्यावेळेस लक्षात आली नाही ही गोष्ट.
यांनी पण नाव केला का? अच्छा,
ही गोष्ट आमच्याही लक्षात नाही आली की पोरांना साडेसात हजार जड जाईल.
जर्ज त्यांना पण
आम्ही कोणाला कम्पेअर करतो भाऊ? आम्ही डोंगरगाव, शेषगाव, गोमादावडा, शहीद मिश्रा इथे कम्पेअर करतो, कारण की आपल्या एकूण इथे असे पोरं आहे की ते शहीद मिश्रामध्ये जाऊन शिकते.
हा तर त्यांना नको द्या.
नाही, मी काय म्हणतो, तिथे चौदा हजार भरते, मग इथे सात हजार काऊन त्रास आहे?
हो, ते गरीब गवर गरीबाचे मुलं आहेत ना सर.
नाही नाही म्हणून हा असं लिहा तुम्ही, मग त्याच्यात क्रायटेरिया ठेवावं लागेल भाऊ. मी काय म्हणतो, गरीब शब्द नाही, तुम्ही तिथे काहीतरी क्रायटेरिया, हा असं काहीतरी तुम्ही
सर्वसाधारण सर्वांसाठी
मी काय म्हणतो,
तुमचं
शिक्षण सर्वांना फ्री असायला पाहिजे, शिक्षण समान असायला पाहिजे.
मी ना काय म्हणतो बा, जे इथले शिकले आहेत, इथं जो सरकारी शाळेमध्ये शिकलेले आहेत त्यांना तुम्ही जे आकारणी शासनाची फी आहे त्यांना पाचशे रुपये घ्या.
हा ही गोष्ट पडली. मी आता मुद्दा तुम्हालाही बोलवतो, आपल्या शाळेतून दहावी झालेले पाच पोरं यांना आपण किती फीट ठेवायची नाही ठेवायची आता सांगा, आपण तो मुद्दा घेऊ आणि तसं करू.
आणि मला एक हा जे सरकारी फीस मान्य आहे पाचशे रुपये जो
यहाँ से जो एजुकेशन की है,
हा हा
त्यांना
जो लड़की टेन क्लास पास हुई है,
हा
त्याच्या पर्सेंट किती देऊ सर?
सीधे उनको एडमिशन होना है,
ठीक आहे,
पंचेचाळीस चाळीस नको म्हणा,
उनकी
वो सर वो सर सामने वाला का भी रहेगा चलेगा, लेकिन ये
पंचेचाळीस असतील तरी त्यांना
जो यहाँ लड़का पढ़ा है
का अगर बाहर पढ़ा पहले दसवीं और बाद में यहाँ पाँच सौ में नहीं,
हाँ ठीक है,
नाही, उसको उसको सही आहे
उसको फुल फीस
भला ये कोई का भी रहेगा
उसको साढ़े सात रख फिर,
बरोबर.
चलेगा,
त्यांचं त्याचे नव्वद बनलं असतील ना सर,
उसको साढ़े सात रख दो.
हाँ भला ही वो सामने वाला का भी चलेगा,
आम्हाला काही मतलब नाही.
चलेगा, पर
नव्वद बनलं असतील ना ते
लेकिन यहाँ पढ़ा है
जो यहाँ लड़का पढ़ा है
ये लॉजिक, ये लॉजिक पटला मला,
पढ़ा है।
यहाँ एकोडी हाँ
पण हजार करून टाका,
पाचशे जो आहे सरकारी फीस ते घ्या.
पाच हजार, चला ठीक आहे.
न जे नवीन पोरं आले आहेत छात्र जे प्रायव्हेट मधून बढिया ओके याच्यानं त्यांच्यासोबत घ्या, आम्ही त्यांच्यासाठी तुम्हाला मना नाही दिलं.
हा म्हणजे बाहेरचे, हा चलो चालेल चालेल.
बात ऐसा कि ये लड़के से अभी देखो साधारण बातचीत
ये देना आप- आपको शुक्रवार को मिलेगा, गुरुवार को आपको रिप्रेजेंटेटिव आता जो मीटिंग में बुला लो।
मैं रहता हूँ ना।
आप और दो तीन दिन ज्यादा लो, अगर
हाँ.
वो रहेंगे दीपक भैया, मयूर भैया.
नहीं होगा तो उसके बाद हड़ताल होगी।
नहीं नाही, हे कसं आहे?
नाही नाही, हडताल का कैसा देखो. आपण देखो, मी काय म्हणतो तुम्हाला, या आपण काही मी माझ्या घरी नाही का पैसा?
आमचे आम्हाला नाही पटलं तर त्यांच्या बोललाय.
माझा
आम्ही जो बोललो आम्हाला नाही पटलं, त्याच्यानंतर आम्ही आपल्या हिशोबाने कार्य
नाही, हडतालनी हडतालनी उपाय निघणार आहे का? सोल्युशन सांगा.
हडताळ अशा पद्धतीने नाही निघत तर अशा पद्धतीने
तुम्ही तुम्ही स्टेक होल्डर आहे, या शाळेचे गावाचे लोक आहे, तुमच्या निर्णयानुसारच निर्णय होईल. तुम्हाला मान्य जो असेल त्याच्यात थोडा तो ढिला होईल, टाईट होईल, पण आंदोलन करून फायदा नाही.
पण मला एक अ, गोष्ट समजली नाही की एवढा मोठा निर्णय जर, अ, शाळा कमिटी बसली, जिल्हा परिषद अध्यक्ष, त्यांना पण हे गोष्ट मला कळली नाही की अशा पद्धतीने गरीब गोर गरीब आहे किंवा जनता अन्याय होत आहे असं त्यांना
माहित असते दादा. माझ्या मला सांगा, मला सांगा.
एवढे हे पदाधिकारी आता सर्व चोर
पडलं नाही.
नाही नाही भाऊ, मी काय म्हणतो, इंग्लिशवाला ठेवला भाऊ भौतिकचा, तीन दिवस आला शिकवा, तीन महिने शिकवायला आला, त्याला सात हजार रुपये पगार दिला.
आहेत.
आम्ही कोणाच्या म्हणण्यावरून दिला? खर्चेच्या म्हणण्यावरून.
मी हा बरोबर.
त्या- त्याच्याचपैकी लोक बोलले ना, आठ हजार द्या म्हणे. मी म्हटलं पाच हजार देतो. नाही म्हणे, सात तरी द्या. मग सा- एका विषयाचे दहा महिन्याचे सत्तर हजार होते, सहा विषयाचे सात सकम बेचाळ होते, चार लाख वीस हजार. म्हणून मी त्याला डिवाइड केलं साठने आणि म्हणून साठ हजार फी ठेवली की तुम्हाला सहा टीचर ठेवले तुम्ही टॅलेंटेड आपल्या इथले बीएससी एमएससी गावातले, तर त्यांना नोकरी भेटते, ते वर्ग वेगळा चालेल आणि त्यांना चार लाख वीस हजार आपण दहा महिन्याचा पगार वाटतो.
नाही नाही त्यांना
नाही नाही नाही, ते घड्याळी तासिका आहे भाऊ, ते वेगळे प्रकार.
हा.
हा नो ग्रँट सेक्शन आपल्या इथे ऍडमिशन जास्त होता म्हणून आपण पंधरा वर्षापूर्वी दोन हजार आठ ला उघडलेला आहे. टॅलेंटेडच्या पोराकडूनही घेते.
आपल्या नाही याच होत आहे सब.
जाना पड़ेगी।
नाही, रिप्रेझेंटेशन तुम्ही सगळीकडे द्या.
अरे भैया, टीचर कम है,
आम्ही देतो आम्ही नाही नाही सीओला देऊ
मला दिलेलं निवेदन तुम्ही ईओ ला द्या, सीओ ला द्या. हा,
टीचर कम है, उसके लिए जाना पड़ेगा।
आम्ही, सीओला देऊ. नाही, सीओला यायचं आपण करू.
आता आपण समजा तुमच्या म्हणण्यानुसार,
एक बार वहाँ पे सात हजार की महीने के हिसाब से
मी काय म्हणतो,
अरे मला सांगा, आता गावातच पोरं बीएससी वाले ते दोन हजार शिकवायला येते का भाऊ?
गाँव के
नाही कुणी नाही शिकलं.
मग आम्ही पैसा कसा उभा करू?
नाही
बी एस सी क्लियर जो है, एस एस सी है, वो
म्हणून केलं भाऊ ते.
नहीं, यहाँ से हम आवेदन आगे भी देंगे.
हा,
नहीं, सब आवेदन लिखा हुआ है.
आपण कलेक्टर पर्यंत पोहोचवू. शिक्षण मंत्री आहे त्यांना
आपण हे तुमच्या ह्याच्यात हा मुद्दा सुधारू कशा?
अभी वो
आपल्याला पैसे घेणं आहे, नोकऱ्यावर सहा पोरं ठेव.
आताच पाठवतो आम्ही, आमच्याकडे ऑलरेडी आहे, देतो दोन मिनिटात.
हा, बीएससी पोरग पाहिजे मला, physics, chemistry, maths, biology, English, Marathi, सहा पोरं पाहिजे. आणि आणि पाच ते आठ हजार मी पगार देईल.
आता ऍडमिशन किती झालेले आहे सर? ऍडमिशन आतापर्यंत किती?
आता जवळजवळ झाले आपले पन्नास एक ग्रँटेड मध्ये झाले आणि पंचवीस एक नो ग्रँट.
मग पंच्याहत्तर झालेले आहे. आणि आपल्या शाळेच्या पहिले रिक्वायरमेंट किती बरं?
कशाचा?
ऍडमिशन दहावी मध्ये किती झालेले होते ऍडमिशन?
दहावीत तर भरपूर आहे. आता तुम्हाला जो इन हाऊस कोटा पाहिजे ना, आपल्या दहावीतले सगळे आले पाहिजे. बारा. आणि दादा, इथं दुसरं एक लूपहोल कसं आहे, असं नाही केलं ना तर पोरगा आर्ट्स मध्ये नाही जात. तो पस्तीस टक्केवाला का म्हणते मला सायन्सच पाहिजे. तुम्ही समजून घ्या, आमच्या आर्ट्स मध्ये पस्तीस पोरं नाही तिथे.
अरे साहेब तुम्ही
देखो भैया, ये भी बात पॉइंट की
तुम्ही थोडस
ऐका ना, तुम्ही एक काम करता, मी काय म्हणतो, पाहिजे आता सांगतो ना, गलती केली.
ऐसा नहीं भैया, पैंतीस वाला बच्चा साइंस होना बोले तो
त्याला पस्तीस आहे. तुम्ही म्हणते तो गरीब आहे, तो गरीब तो गरीबही आहे म्हणते, सायन्सही पाहिजे म्हणते, पैसे नाही म्हणते तो.
ऐका ना, या- याच्या उत्तर मी देतो.
हा, द्या द्या.
चांगल्या प्रमाणात भेटत.
पैंतीस वाले को भी होना साइंस, ऐसा होता है क्या?
तुमची शाळा, तुमच्या शाळेत विद्यार्थी शिकलेला, थांबा ना, ऐका ना, तुमच्या शाळा, तुमच्या शाळेतला विद्यार्थी जेव्हा तुम्हाला आठवीमध्ये कळत होता सर ऍडमिशन तेव्हा ठिकाणी सायन्स आर्ट घेऊ शकते, तो विद्यार्थीला आपलं समजून जाते की सायन्सच्या आहे की आर्टच्या आहे.
हृदयांच्या त्या सम्राटाने बालकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
तेव्हा तुम्ही तपासून काऊन नाही त्यांना?
तेव्हा ती आता ही बरी जुनी गोष्ट झाली.
जुनी गोष्ट म्हणजे तुम्ही
अपने को
म्हणून म्हणून तुमच्या नाही म्हणून तुमच्या शब्दाला का मान देतो आपण?
आतापासून नाही करत आहे, तुम्ही आजचेच नाही आहे, तुम्ही वीस साल झाले इथं शिकून राहिलाय,
नाही, पण तुमच्या शब्दाला का मान दिला? तुम्ही जो इन हाऊस कोटा म्हणताल, आपल्या शाळेतल्या पोराला तुम्ही इकडे कन्सिडर करा, ही गोष्ट पटली मला.
त्याच्यासाठीच करून राहिलो आम्ही, त्याच्यासाठीच करून राहिलो.
पण पण तरी तिथे तुम्ही पर्सेंटेज ठेवा.
तुम्ही आता कसे म्हणता मराठीमध्ये टाकल्या पाहिजे, पस्तीस पोरं आहेत, पण तुम्ही तुमची चूक कुठे करत आहात?
नाही नाही, टक्के टक्के हा ते
तिथंच चूक करत आहात. आठवी मध्ये, आठवी मध्ये तुम्ही जेव्हा छाटणी केल्या, आठवी मध्येच तुम्ही ना छाटणी केल्या, तर
म्हणजे
आवर्स करना
शंभर जातील.
माझं काय म्हणणं आहे, गंगूभाऊ,
पढ़ाई नहीं करते उनको बुला
बोला,
ज्याला चाळीस पस्तीस टक्के आहे त्याला आर्ट्स घे म्हणा, आम्ही एक
दो.
मी सांगतो त्याच्या, तुम्ही सांगा, मी काय म्हणतो ऐका ना, त्याला पहिले तो सायन्स शिकला, अल्जेब्रा, जॉमेट्री, आता तुम्ही शिकले, मग त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल
रुपया नको देऊ, तू कायला सायन्स सायन्स करते बाबा, ते सगळे शिक.
शिवसेना हा पक्ष
नाही,
का इतिहास,
नसे ही चळवळ आहे अवघी,
दहावी सगळ्या पोरांना दहावी सगळ्या
भूगोल
धनुष्याने हाती चलताण
पोराला मॅथ्स इंग्लिश राहते, सायन्स राहते.
नाही होणार,
कशाचा
ये बात तो ये बात हो गई,
तू पस्तीस हजार तरी जाऊ दे, त्याला समजेल नाही, त्याचा दिमाग नाही चेंज सर, दिमाग चेंजेस नाही.
ये बात तो क्लियर हो गई, ये बात तो क्लियर हो गई.
मी पण तुमच्या शाळेत शिकलो,
ये आपको सब लेना है और
अवघी,
मला माहित आहे,
इधर
तुम्ही एक काम करा.
मी तुमच्या विद्यार्थी.
पेरेंट्स लोग जो है.
चलताण कशाचा अवधी, बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या.